नमस्कार, Ashish Dattu Marathi YouTube चॅनलवर आपल्या मनापासून स्वागत आहे. गणेश उत्सव दोन हजार पंचवीसला नुकताच सुरुवात झालेली आहे आणि बघता बघता पाच दिवस गणपती बाप्पांना आगमन होऊन झालेले आहे. तुम्ही जर पुण्यामध्ये गणपती बाप्पांचे दर्शन घ्यायला जात असाल तर तुम्ही प्रामुख्याने मानाचे पाच गणपती बघालच, पण पुण्यामध्ये गणपती बाप्पांचे फार थाटामाटात आगमन केले जाते आणि निरनिराळे मंडळ हे आकर्षक देखावे देखील सजीव देखावे साजरे करतात. त्याचप्रमाणे तुम्ही जर पुणे पुण्यामध्ये गणपती बाप्पांचे दर्शन करण्यासाठी जात असाल तर आता हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आवडला तर व्हिडिओ जास्तीत जास्त गणेश भक्तांपर्यंत शेअर करा. नेमकी आजच्या व्हिडिओचा विषय काय आहे आणि व्हिडिओ काढण्यामागचं नेमकं कारण आहे, तर गणेश भक्तांना सांगायचं आहे, पुण्याला जर तुम्ही गणपती बाप्पांचे दर्शन घ्यायला जात असाल तर प्रामुख्याने मी आता या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला काही मंडळांची नावं सांगणार आहे. त्या मंडळांनी खूप उत्कृष्ट पद्धतीने सजीव देखावे साकारलेले आहेत. ते पाहणे खूप जवळून पाहायला खूप ते देखावे पाहायला मजा येते. त्यामुळेच गणपती बाप्पांचेही दर्शन होते आणि आपल्याला त्या सजीव देखाव देखाव्यातून काही ना काही नक्कीच शिकायला मिळते. तर नेमके कोणते कोणते मंडळ आहेत आणि त्यांनी कोणता सजीव देखावा आपल्या गणपती बाप्पांसमोर मांडलेला आहे आणि त्यातून काही जनजागृती केलेली आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर पुण्यातील श्री गणेश मंडळांचे हे देखावे, आपण मंडळाचे नाव सांगणार आहोत आणि त्या त्यांनी कोणता देखावा सादर केला आहे ते ते आपण सांगणार आहोत. श्री श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर यांनी श्री पद्मनाभ स्वामी मंदिर यांचा सजीव देखावा अत्यंत आकर्षक सजावटीने साकारलेला आहे. दुसरं मन मंडळ आहे हुतात्मा बाबू गेनू मंडळ यांनी म्हैसूरचा पॅलेस अत्यंत आकर्षक आणि सजावटीचा उत्तम नमुना या बाबू गेनू मंडळ मंडळ यांनी सादर केलेलं आहे. तिसरं मंडळ आहे जिलब्या मारुती मंडळ यांनी बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन आपल्या गणेश भक्तांना घडवलेलं आहे. म्हणजे जिलब्या मारुती मंडळ मंडळाने यावर्षी बारा ज्योतिर्लिंग याचा सजीव देखावा साकारलेला आहे. चौथं मंडळ आहे शनिपार मित्र मंडळ यांनी जलमय द्वारका तिथे द्वारका साकारण्यात आलेले आहे. पाचवं गणपती मंडळ आहे तुळशीबाग गणपती मंडळ या मंडळाने वृंदावन वृंदावन ह्या मंदिराचा सजीव देखावा साकारलेला आहे. सहावं गणपती मंडळ आहे दर्शन मित्र मंडळ यांनी महाकुंभ साकारलेला आहे. सातवं मंडळ आहे साने गुरुजी तरुण मंडळ यांनी श्री कोल्हापूरचं महालक्ष्मी मंदिर अत्यंत आकर्षकरित्या सजावटीने साकारलेलं आहे.
आठवं आहे निंबाळकर तालीम मित्रमंडळ यांनी मृत्युंजय धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा सजीव जिवंत देखावा अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने साकारलेला आहे. म्हणजेच गणेश भक्तांना गणेश भक्तांना अत्यंत पर्वणी आहे. नववं आहे साई मित्र मंडळ यांनी कैलास मंदिर साकारलेलं आहे. दहावं मंडळ आहे भारत मित्र मंडळ यांनी भूत बंगला साकारलेला आहे. अकरावं मंडळ आहे अखिल मंडई मंडळ यांनी कृष्णकुंज साकारलेलं आहे. बारावं नौजवान मित्रमंडळ पुणे यांनी खंडोबा बानू यांचा ज्वलंत विवाह सोहळा साकारलेला आहे. तेरावं श्रीकृष्ण मित्रमंडळ पुणे यांनी अंधारबन जंगल साकारलेलं आहे. चौदा गरुड गणपती मित्रमंडळ यांनी कोणार्क येथील सूर्यमंदिर एकं अत्यंत आकर्षकरित्या सजवलेला आहे आणि हा एकदम उत्तमोत्तम सजीव देखावा त्यांनी साकारलेला आहे. तेरा पंधरावं मित्रमंडळ आहे भोलेनाथ मित्रमंडळ यांनी केदारनाथचं मंदिर साकारलेलं आहे. सोळावं आहे केसरिया मित्रमंडळ पुणे यांनी गंगा घाट आरती साकारलेली आहे. तसेच सतरावं छत्रपती राजाराम मंडळ यांनी सद्गुरू पादुका दर्शन आपल्या मित्रमंडळाच्या माध्यमातून गणेश भक्तांना साकारलेलं आहे. अशा रीतीने आपण पुण्यातील नामांकित असे सतरा गणपती मंडळांची नावं तसेच त्यांनी कोण कोणते देखावे सादर केलेले आहेत आणि ज्यामुळे त्यांच्या गणपती बाप्पाच्या दर्शनाला तुफान गर्दी आपल्याला पाहून मिळत आहे. गणेश उत्सव दोन हजार पंचवीस सुरुवात झालेली असून आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून आपण नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करत आहोत. गणेश उत्सवाच्या निमित्ताने आपण सर्वप्रथम श्रीमंत श्री दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाचा इतिहास या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मांडलेला होता. दुसऱ्यांदा दुसरा व्हिडिओ आपला सिद्धिविनायक गणपती प्र न्यासा प्रभादेवी यांचा आजपर्यंतचा इतिहास जाणून घेतला होता. तिसरा नवसाला पा पावणारा लालबागचा राजा या गणपती बाप्पाची इत्यंभूत माहिती आपण घेतलेली होती. त्यानंतर आपण अष्टविनायकातील आठ एकूण आठ व्हिडिओ आठ गणपती बाप्पांचा इतिहास पूर्व इतिहास जाणून घेतलेला आहे. म्हणजे एक एक व्हिडिओ आपले दररोज एक एक दर दिवशी येत असतो. तसेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पुण्यामध्ये गणेश उत्सवाच्या काळात येणाऱ्या भाविकांसाठी माहिती असावी या हेतूने पुण्यातील नामांकित सतरा गणपती मंडळातील मंडळांनी अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने जे सजीव आणि रेखीव आकर्षक देखावे सादर केलेले आहेत, नेमकी त्या गणेश भक्तांना ते देखावे पाहता यावे म्हणून आपण आपण या यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून सतरा नामांकित पुण्यातील गणपती मंडळांची नावं आणि त्यांनी सांग सादर सादर केलेले देखावे, आकर्षक देखावे यांची इत्यंभूत माहिती आपण या यूट्यूब या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ अत्यंत उपयुक्त आहे. तुम्ही जर पुण्यामध्ये गणपती बाप्पाला विविध मंडळांना भेटी देण्याचं जर नियोजन तुमचं असेल, गणपती बाप्पांचे दर्शन घेण्याची तुमची तयारी असेल, तर तुम्ही नक्कीच प्रामुख्याने मी जी या व्हिडिओमध्ये सांगितलेले सतरा मंडळ आहेत त्यांनी अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने आपले सजीव देखावे साकारलेले आहेत. त्यामुळेच पुणे हे संस्कृती आणि सांस्कृतिक शहर आणि शिक्ष शिक्षणाचे माहेरघर म्हणून प्रसिद्ध आहे. तसेच गणेशोत्सवाच्या काळात येथे अत्यंत जबरदस्त सजीव देखावे सादर केले जातात गणेशोत्सवाच्या काळात. तसेच गणेश भक्त लांबून लांबून इथे मंडळांचे देखावे पाहायला येत असतात. त्याच एक त्याच एका हेतूने आपण यावर्षी म्हणजे या यूट्यूब चॅनलला पुण्यातील नामांकित श्री गणपती मंडळाचे सतरा मंडळाचे नेमके देखावे कोणते आहेत, त्यांनी काय कलाकृती सादर केलेली आहे आणि हे कलाकृती खरंच पाहण्यासारख्या आहेत, या हेतूनेच आपण हा आजचा व्हिडिओ बनवलेला होता. तसेच या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण श्री गणपती बाप्पांचे विविध व्हिडिओ आणि विविध माहितीपर व्हिडिओ आपण सादर करतो. तसेच हा यूट्यूब चॅनल शैक्षणिक, सामाजिक, क्रीडा असा त्रिवेणी संगम असलेला आपला यूट्यूब चॅनल आहे. आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना इत्यंभूत माहिती देत असतो. आपले व्हिडिओ हे स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना देखील देखील कामाचे असतात. शिक्षक भरती, तलाठी भरती, वनरक्षक भरती असे व्हिडिओ आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दाखवत असतो. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.